ए रुपे, बाहेर ये की जरा. ए रुपे.
का हो, काय झालंय?
रुपे, तुला एक बोलायचं होतं. रुपे, मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला आणि माझ्यामुळे तुला खूप काय काय सोसावं लागलं.
अहो पण तुम्ही माझी माफी का मागताय आणि कशाबद्दल?
अगं माझी चूक नसताना मला त्या सर्जेरावनं बांधून ठेवलं.
अहो पण तुम्ही त्याच्यापाशी गेलाच कसं?
अगं मी गावात बसलो होतो आणि ते दोन माणसं आली आणि मला बोलले सर्जेरावनं बोलवले. मी जात नव्हतो तरी पण त्या माणसाने मला घेऊन गेले आणि त्या सर्जेराव म्हणला की मला तुला एक काम देतो आणि ते काम कर आणि त्या कामाचं पाचशे रुपये देतो म्हणून मला सांगितलं त्यानं. आणि मला काय माहित त्या बॅगेत पैसा आहे का नाही ती, आणि मला पाचशे रुपये भेटतात म्हणून मी घेऊन गेलो. अगं त्या माणसाला मी बॅग दिली आणि परत सर्जेराव पैसे आलो. अगं रुपये, मला माफ कर, खरंच तुला खूप त्रास झाला.
अहो जर तुम्हाला माफी मागायची असेल ना तर त्या बाळूमामाची मागा. अहो तुम्ही बाळूमामाचे एवढं भक्त असून बी एवढं चुकीचं वागलाय बघा.
बरं असून दे, आपल्याला बाहेर जायचं आहे, चल आवरून ये जा.
कुठे जायचंय पण?
अगं जायचंय कुठं तरी, तू आवरून तरी ये.
हम्म, म्हणत जायचंय बाहेर, पैसे आहेत का जायला?
अगं तू पैशाचं नको टेन्शन घेऊ, तू जा आवरून तरी ये,
बर.
लवकर ये बरं का.
हा चला. अहो तुम्ही मला नेमकं घेऊन कुठे चाललाय?
तू चल माझ्या बरं आधी तुला सगळं सांगतो मी.
बरं चला आता जाऊया.
रुपे थांब थांब रुपे थांब. आज मी तुला बाळूमामाच्या समोर वचन देतो, आजपासून मी दारूच्या बाटलीला हात नाही लावणार आणि माझ्या एका चुकीमुळं तुला काय काय भोगावं लागलं याची जाणीव आहे मला रुपे.
अहो झालेल्या गोष्टी सोडून द्या, झालेल्या गोष्टीचा काय बी विचार करू नका बघा. झालेल्या गोष्टी जिथल्या तिथं सोडून द्या. तुम्ही फक्त बाळूमामांची सेवा करा. बाळूमामा तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी भासून देणार नाहीत बघा. फक्त तुम्ही आता दारू पिऊ नका म्हणजे झालं.
बाळूमामा माझं चुकलं हो, मला माफ करा. इथून पुढं नाही चूक होणार बाळूमामा, माझ्याकडून नाही होणार. जय बाळूमामा. रुपे, मला तर वाटते बाळूमामाचीच इच्छा असेल बघी, मी सुधराव म्हणून त्यांनी मला अशी अद्दल घडवून आणली.
होय, तुम्ही बोलताय ते अगदी खरं आहे बघा. बाळूमामांची हीच तर इच्छा आहे तुम्ही सुधरावं, म्हणून त्यांनी तुम्हाला शादाल घडवलंय बघा.
वा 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 हर्या, तू आता सुधारणार वय? <laughs> हे रुपे, तुझ्या नादाला लागू नको. कशावर वाटते तुला ही दारू सोडल म्हणून?
ए सर्जेराव, तू आम्हाला नको शिकू, ते आमचं आम्ही बघून घेऊ. आणि तू किती खालच्या पातळीचा नालायक आहेस ना ते मला चांगलंच माहितीये. तू आमच्यामध्ये अजिबात पडू नको.
हे रुपे, तू त्याला पळवून तरी नेलस, पण माझं पैसे तुम्ही दोघं कवा देणार आहे ही सांगा मला.
कसलं पैसे? हा, कसलं पैसे? जी बॅग तू पैशाची म्हणून दिलती त्यात पैसेच नव्हतं, आणि कुठलं पैसे? हा, आम्हाला फसवतेस हे काही कळत नाही व्हय?
हे रुपे, तुम्ही दोघं किती खोटारडे आहे ना मला चांगलंच माहित आहे. माझं पैसे द्यायचं नाही ना तुम्हाला, म्हणून हे नाटकं करताय तुम्ही दोघं.
अरे सर्जा, तू किती नालायक आहेस हे मला चांगलंच माहित आहे, आणि तू पैसे दिले नव्हतंस हे तुझ्या तोंडानं कबूल झालाय तिथं. आणि का आता खोटं बोलू नको. खोटं कशाला बोलतोय आता, बोल की बोल सर्जा.
ए सर्जेराव, तू इथनं सरळ जाणार आहेस का? मला पण वाकडं शिरा येतंय.
हे रुपे, मला धमकी द्यायलास मी ह्या सर्जुराव पाटलाला? या सर्जुराव पाटलाला धमकी देणं एवढं सोपं नाही सांगतो तुम्हा दोघांनी.
अरे तू काय मापाच आहेस ना ते मलाच काय अख्ख्या गावाला कळल. तू फक्त जरा दम काढ, तू काय लायकीच आहेस ना ते अख्ख्या गावासमोर आणल्याशिवाय मी शांत नाही बसणार.
हे रुपे, तू माझ्या नादाला लागू नको. हे सर्जुराव काय चीज आहे ना तुला चांगलंच माहित आहे.
ही जी तू पूर्वीची भाषा बोलतेस ना ती जास्त दिवस टिकून नाही राहायची. अरे बाळमामा खोटं जास्त दिवस लपून ठेवत नाहीत, कधी ना कधी तरी खरं आणतीलच समोर. तू आम्हाला फसवू शकशील रे, पण त्या देवाला नाही, एवढं लक्षात ठेव.
हे रुपे, किती तुझ्या देव पाठीशी आहे ती मला पण बघायचं आहे. आणि जर तुझ्या पाठीमागं देव असता तर तुझं कवा असं झालं असतं.
तुला काय करायचंय रे? मला चांगलंच माहितीये बाळमामा माझ्या किती पाठीशी आहेत आणि किती नाही. ते माझ्या पाठीशी आहेत ना म्हणून तर तुझ्या समोर मी एवढ्या धाडसीनं लागले बोलायला, समजलं?
बर बर बर, असू दे, मला बी बघायचं आहे तू किती धाडसी आहेस ती.
अगं रुपा, कशाला नादी लागते अगं त्याच्या, तो काय शान आहे वी.
अहो त्याच्या संग तसंच वागायला लागतंय, त्याला साधी भाषा कळत नाही. जसं तसं वागलं ना की त्याला कळतंय.
बर चल जाऊया आता.
बर तुम्ही वा मोर, माझं जरा त्या बिरू मामाकडे काम आहे, तेवढं त्यांच्याकडे जाऊन येते लगेच. हा
बर बर जाऊन ये, मी जाऊ का?
बाळूमामा, तुमच्या आशीर्वादानं मी लय मोठ्या संकटातनं वाचले बघा. माझ्या नवऱ्याला एवढ्या मोठ्या संकटातनं वाचवलंय बघा तुम्ही. बाळूमामा, असाच आशीर्वाद तुमचा आमच्या पाठीशी राहू दे बघा.
तात्या काय चाललंय म्हण?
चाललंय की रोजचं आपलं.
आवरा आवरा लवकर, एकतर पावसा पाण्याचा दिवस आहे ते. आणि आप्पा कुठे गेलं?
आप्पाला का सकाळीच कुठे गेले ती काय माहित नाही कुठे गेले ती.
हे बघा यांचं काम असं असतं या, काय सांगायचं नाही काय नाही, कुठं तर जाऊन बसायचं. आता बघा दोन दिवस सुट्टीवर आलो या आणि आता यांचा ताळमेळ नाही अजिबात.
बरं ती जाऊ दे खंडू, तुझा अभ्यासाचं कसं काय चाललंय?
अभ्यास एक नंबर चालू आहे बघा, बाळूमामाच्या कृपेने सगळं चांगलं आहे. बरं आता आवरा आवरा घ्या महाप्रसाद करायला, मी तोवर आलो. वाघर कशी मारल्या बघून.
हो होय.
दादा, इथं बिरू मामा होता ते कुठे गेलो?
<laughs> बिरू मामा वे? अहो बिरू मामा तर माझं वडीलच की. काय काम काढलं त्यांच्याकडे?
अहो दादा, एक काम करता का माझं तेवढं?
बोला की ताई.
अं, बिरू मामा आला का नाही त्यासनी तेवढी माझी भेट घ्यायला सांगा. त्यांना म्हणावं रुपा आलती म्हणून, म्हणजे त्यांना समजेल बघा.
बरं बरं ताई सांगतो मी. चालेल एकदाशी काम चला.
बाळू मामा वैद ग वैद ग वैद,
वैद्य ओ वैद्य वैद्य,
त्यानं मेंढ्या केल्या पैद ग पैद ग पैद.
मा वैद्य ओ वैद्य ओ वैद्य, त्यानं केल्या केल्या पैद्य ओ पैद्य. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, घोड्या राजाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा.
अहो बिरू मामा थांबा.
का ग रुपये?
अहो कुठे गेलतासा? किती उशीर तुम्हाला इथं शोधत बसलेली, कुठे गेलतासा?
अगं जरा गावात गेलतो ग. का ग, काय काम काढलं?
अहो तुम्हाला एक लय आनंदाची बातमी सांगायची आहे बघा.
अगं ती तर तुझ्या चेहऱ्यावर दिसत की, सांग सांग लवकर.
अहो बिरू मामा, त्या बाळूमामाच्या कृपेनं आता कुठं माझं सगळं सुरळीत चाललंय बघा. हळूहळू का होईना पण सगळं व्यवस्थित होईल बघा.
अगं ती समधी या बाळूमामाचीच कृपा बघ. अगं त्या बाळूमामावर ठेवलेला विश्वास कधी खोटा ठरत नाही बघ. मी सांगतोय तसंच होतंय ना.
हे मात्र बरोबर आहे बघा.
अगं बाळूमामावर ठेवलेला विश्वास कधी खोटा ठरत नाही बघ. बरं झालं बघ. बोल की मग, आनंदाची बातमी सांगणार होती, सांग लवकर.
अव माझ्या नवऱ्यानं दारू सोडल्या बघा, आणि त्यांनी मला बाळूमामाच्या समोर शपथ दिल्या कधीच दारूला हात लावणार नाही म्हणून.
काय बोलते रुपे, अगं तू लय मला आनंदाची बातमी सांगितली बघ. पोरे बरं झालं बघ, बरं झालं त्या हऱ्यानं दारू सोडली, बाळूमामाची कृपाच आहे बघ. लय बरं वाटलं बघ आज. आ, आता चार घास मी जास्त खाईन बघ. अगं पोरे तू लय वनवास सोसला बघ. अगं त्या हऱ्यामुळं तुझं काय हाल होत होतं काय नाही ती माझ्या डोळ्यानं बघितलं. पोरे चांगलं झालं, पण चांगलं झालं, बाळूमामाची कृपा असंच तुझ्यावर राहू दे बघ. लय आनंद मला वाटला बघ.
अहो बिरू मामा एवढंच नाही, मला म्हणलं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया म्हणून, आणि बघते तर काय मला मंदिरात घेऊन आले ती, आणि वरनं त्यांनी मला बाळूमामाची शपथ दिल्या मी कधी सुद्धा दारू पिणार नाही म्हणून. आता ते तसं नाही वागायचं बघा पहिल्यासारखं.
अगं पोरे आता तू काय बी काळजी करू नकोस बघ. अगं बाळूमामाला उगाच का म्हणते ते या जगाचा मालक, अगं तो हाय की या जगाचा पोशिंदा. बघ पोरे एक ध्यानात ठेव बघ, तू ठेवलेला बाळूमामांच्यावर विश्वास कधी डगमगला नाही पाहिजे, कळलं का? अगं तो या जगाचा पोशिंदा आहे आणि त्याचं लक्ष आहे बी सगळ्या जगावर. हा आता तुझं बघ चांगलं झालं, बरं वाटलं मला. हा अशीच खुश राहा.
बिरू मामा मला तर असं वाटतंय बाळूमामाने ते सुधारावं म्हणून त्यांना मुद्दाम अशा अद्दल घडवल्या बघा.
अगं बाळूमामा म्हणून तर ह्या जगाचं पोशिंदा मालक का म्हणते या? अगं बाळूमामा त्या माणसाला अशी अद्दल घडवते ती की परत तो त्या वाट्याला जातच नाही बघ. आणि बाळूमामा आपल्या भक्तांना लय दिवस दुःखात ठेवत नाही ती बघ. अगं त्याची चांगली वेळ आली ना त्यांना बरोबर त्यांचं चांगलं करते ती या.
हे मात्र बरं आहे बघा. बरं बिरू मामा येते आता मी. हा चला.
बर बर जा, दमान जा पुरे. हा.
हा हा.